समाजाला आणि समाजाच्या लेकराला आयुष्याचं मिळवून दिल्याशिवाय मी हटत नाही. कोणत्या बदनामीला सरकारच्या समोर जायची माझी तयारी, कोणत्याही जेलला जायची तयारी. आणि किती खोटे गुन्हे गृहमंत्री साहेबांनी केले, रासरोज सुरू आहेत, रोज, कालही झालेत, परवाही झालेत आणि थांबवले जाते असं म्हणलं जायचं. मी माझ्या समाजाच्या बाजूने आणि मरेपर्यंत राहणारे. कसे मराठ्यांचे पोरं मोठे होत नाहीत आणि करत नाहीत तेच मी बघणार आहे. भेट झाली, फोन झाला, बैठक झाली की ते प्रक्रिया सुरू होऊन लगेच मागं घेण्यात येणार आहेत. हे रोजचं चालू आहे, हे आजचं नाही, आम्हाला पाठ झालं ते, आता ते पाठ झालं आहे. आता आचारसंहिता आहे, आदर्श आचारसंहितेला आम्ही मानतो. जे मान्य न्यायालयाने निर्णय दिले त्यानुसार आता मी सुद्धा बैठका घेतो, भाषण करतो. बैठक घेतले तरी गुन्हे दाखल व्हायला लागले, त्यामुळं काय अडचण नाही आहे. नंतर म्हणजे आधी तुम्हाला 5-50 हजार गुन्हे दाखल करायचे का? आता एक विषय मात्र निघाला, कारण ते मला पक्की माहिती होती, त्याबद्दल त्यांनी गृहमंत्री साहेबांनी स्वतः स्पष्टीकरण दिले की ते माझ्यावरती खात्रीलायक माहिती होती IS दर्जाच्या अधिकाऱ्याची की 10-15 गुन्हे दाखल करणार, ते आणखीन माझ्यावरती 8-9 झालेत आणि तडीपार करणार राज्यातून. त्यांनी स्पष्टीकरण दिलेत, म्हणून त्या विषयात मी त्यांना आता म्हणणार नाही की आम्ही तसं काही करणार नाही आहेत म्हणे, किंवा तसे काही त्यांचे गुन्हे नाही आहेत. त्यांनी स्पष्टीकरण दिल्यामुळं मी बळच आरोप करायचं म्हणून करत नसतो कधीच, आणि आत्तापर्यंत केलेलाही नाही. गुन्हे मागे घ्यायचे होते तर खूप वेळ होता, कारण हा समाज बलाढ्य आहे या राज्यात, खूप मोठा आहे समुदाय आहे मराठा समाजाचा. तुम्ही ही नाराजी अंगावर घ्यायलाच नको होती. आणखीन वेळ गेलेली नाही त्यांच्या हातात, आणखीनही वेळ गेलेली नाही म्हणतोय. म्हणजे आमच्या टायमाला डोकं दुखत होतं त्यांचं, हां, आणि इथून मागं गोड लागत होतं, मग आमचं काय आलं की त्यांचं डोकं दुखत होतं. आणि इथून मागं तुम्हाला आता भीती आहे ना XYZचे मताच्या, मराठ्यांच्या मताची भीती कधी आहे? भ्यायचं नाही का त्यांच्या मताला, एवढा मोठा समुदाय असून. आणि मराठ्यांनी बी किती दिवस आता पांढरे कपडे घालून जाता यांना, एखाद बार घालून नाही काळे, आमच्या कपड्यावर छान दिसतो आम्ही. पांढरे उतरायची ताकद आहे त्यांच्यात, असं सांगायचं आहे मला. पांढरे उतरायची ताकद आहे त्यांच्यात. शेवटी जनता आहे आणि नुसता मराठाच नाही आहे, सगळेच कदारले त्यांना, दिसत नाही फक्त, आता दिसू शकतं, परंतु आता बघू, आता आहेच बैठक 11 वाजता, त्यात तुमच्या समक्ष निर्णय होईलच. चलो धन्यवाद.
एक मराठा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.